नेचर्स हीलिंग निसर्ग उपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदुळजा म्हणजेच तांदूळ कुंचा, तांदुळजा ह्या भाजीचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि हाय व्हिटॅमिन सी सापडत असतं. तर ही रानभाजी आहे. शेतामध्ये बांधावर किंवा शेताच्या कोणत्याही एका पिकामध्ये ही रानभाजी मिळत असते. पण ह्याच रानभाजीचे खूप औषधी गुणधर्म आहेत. तर तेच औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर आता जाणून घेऊयात ह्या तांदुळजा भाजीचे औषधी गुणधर्म. तर तांदुळजाची जी भाजी आहे ती बाळंतीण महिला असेल तर बाळंतीण महिलाचं डिलिव्हरी नंतर तिचं दूध वाढवण्यासाठी किंवा बाई बाळंतीण झाल्यानंतर तिच्या ज्या शरीराची हानी होत असते ते सर्व हानी भरून काढण्यासाठी ही भाजी खाणं उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर दुसरं आहे उष्णतेच्यामुळे होणारे आजार असतील. उष्णता वाढल्यानंतर जे आजार होतात, ताप येत असेल, अंगावर गोवर कांजणे आलेले असतील तर त्यासाठी सुद्धा ही तांदूळजाची भाजी उपयोगी ठरणार आहे. याच्यामध्ये हाय व्हिटॅमिन ए आहे आणि हाच हाय व्हिटॅमिन ए डोळ्यांच्या ज्या काही समस्या असतील डोळ्याची नजर व्यवस्थित ठेवण्यास उपयोगी ठरणार आहे. मूतखड्यावर किंवा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजेच लघवीच्या संदर्भातील ज्या काही इन्फेक्शन असेल त्यावर हे उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये हाय फायबर आहे आणि हे हाय फायबर पोटाच्या ज्या काही समस्या असतील, ब्लोटिंग, गॅसेस किंवा मग मूळव्याधाचा त्रास होत असेल, संडास व्यवस्थित साफ होत नसेल तर त्यासाठी सुद्धा याच्यामध्ये हाय फायबर असल्यामुळे हे उपयोगी ठरणार आहे. वारंवार पित्ताचा त्रास होत असेल, ॲसिडिटी होत असेल तर त्यासाठी सुद्धा याचं जर आपण सेवन केलं तर आपली ॲसिडिटी दूर होण्यास मदत होणार आहे. उन्हाळा चालू झालाय. उन्हाळा चालू झाल्यानंतर बऱ्याच लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्याही अंगावरती पित्त उभरत असतात, खाज येत असते. तर अशा वेळेस जर त्यांनी ह्या भाजीचं सेवन केलं किंवा याचा ज्यूस सकाळी उपाशीपोटी पिला तर त्यांना तो पित्ताचा त्रास किंवा अंगावर ज्या काही रॅशेस आल्या आहेत त्या कमी होण्यास मदत होणार आहे. ही भाजी याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि हे व्हिटॅमिन सी आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि उन्हामुळे जे काही आजार होतात उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तर त्याला रोखण्यासाठी, तर त्या आजारांना रोखण्यासाठी ही भाजी उपयोगी ठरणार आहे. ही भाजी आपलं रक्त शुद्ध करते, आपल्या शरीरातील जे काही फ्री रॅडिकल इफेक्ट आहे ते कमी करतं, टॉक्झिन रिमूव्ह करतं, अनावश्यक जे टॉक्झिन्स आहेत ते रिमूव्ह करतं. आणि हे तापेमध्ये किंवा कावीळ झालेली असेल तर अशा वेळेस भूक लागत नसेल तर भूक वाढवण्यासाठी सुद्धा, आपल्या तोंडाची चव गेलेली असेल तर ती चव वाढवण्यासाठी सुद्धा ही तांदूळच्याची भाजी उपयोगी ठरणार आहे. तर हे होते या तांदूळजा भाजीचे औषधी गुणधर्म.
ही रानभाजी खा आणि स्वस्थ राहा आणि मी जे काही औषधी गुणधर्म सांगितलेला आहे त्याचा फायदा ही भाजीचं सेवन करून घ्या. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.